नमस्कार मित्रांनो, दुनियात कोणत्याही व्यक्तीला मदत करताना पैशाची नाही तर चांगल्या मनाची आवश्यकता असते. जेव्हा गप्प बसणारा व्यक्ती किंचाळतो तेव्हा समजून जा की समजून घेण्याची हद्द पार झाली आहे. जे संकट काळात सोडून गेले, ज्यांच्यामुळे संकट काळ आला, त्या प्रत्येकात एक धडा महत्त्वाचा आहे. निरीक्षण. लोकांकडे प्रत्येक समस्येचं उत्तर आहे, पण समस्या दुसऱ्याची असली पाहिजे. जे आपलं आहे ते आपणच जपलं पाहिजे, मग व्यक्ती असो किंवा तिचं मन. आयुष्यात सर्व संकटे तुमचा मार्ग बिघडवायला येत नाहीत, तर काही तुमचा मार्ग साफ करायला देखील येतात. मुलांपेक्षा मुली जास्त जिद्दी असतात, याचं मुख्य कारण म्हणजे मुलींचं इमोशनल असणं. जर मुलींना कोणती वस्तू आवडली तर ती मिळवण्यासाठी ती कोणत्याही पातळीवर जाऊ शक
जाऊ शकते.
स्त्री अशा पुरुषाच्या प्रेमात असते जो तिचं बोलणं समजून घेतो आणि फक्त तो तिचाच असतो. कधी कोणत्याही व्यक्तीला तो खोटं बोलत नाही. जी स्त्री तुम्हाला इग्नोर करते किंवा धोका देते ती तुमच्याशी नेहमीच खोटं बोलत असते. खरं प्रेम करणारी स्त्री तुमच्या पैशाकडे किंवा पर्सनॅलिटीकडे पाहून आकर्षित होत नाही, तर ती ती तुमचं चरित्र पाहून तुमच्याकडे आकर्षित होत असते. जर तुम्हाला हे माहीत करून घ्यायचं आहे की तुम्ही ती व्यक्ती तुम्हाला पसंत करते का नाही, तेव्हा त्या व्यक्तीला हसवण्याचा प्रयत्न करा आणि ती जर लगेच हसली तर समजून जा ती तुम्हाला पसंत करत आहे आणि हसतच नसेल तर समजून जा ती तुम्हाला पसंत करत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद करते आणि आपला चॅनल नवीन आहे तर तुम्ही असाच सपोर्ट करत राहा ही विनंती करते.